मित्रांनो, घरात या दिशेला लावा 7 पळणारे घोड्यांचे चित्र. पैशाची कमतरता होणार नाही, सर्व परिवाराची उन्नती होईल, प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 7 धावत असलेल्या घोड्यांच्या चित्राचे गूढ, वास्तुशास्त्रीय महत्त्व आणि ते घरात किंवा ऑफिसमध्ये का लावावं यामागचे शास्त्र आणि श्रद्धा. भारतीय वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक दिशेचं आणि प्रत्येक रंगाचं एक विशिष्ट स्थान असतं आणि अशाच महत्त्वाच्या उपायांपैकी एक आहे 7 धावत असलेल्या पांढऱ्या घोड्यांचं चित्र. 7 घोड्यांचे चित्र हे यश, प्रगती, गती, आत्मविश्वास, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा यांचं प्रतीक मानलं जातं. हे चित्र घरामध्ये किंवा कार्यालयात लावल्यास ते एनर्जीला म्हणजे वाईट एनर्जीला, निगेटिव्ह एनर्जीला दूर करतं आणि एक नवं चैतन्य निर्माण करतं. घोडा हा शक्ती, स्वातंत्र्य आणि गतीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे घरात सतत संघर्ष, आर्थिक संकट किंवा कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही सुद्धा हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. हे चित्र 7 घोड्यांचंच का असावं? 7 ही संख्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानली जाते. आपल्याला आठवत असेल की इंद्रधनुष्याचेही 7 रंग असतात. सप्तऋषी, सप्तसागर, सप्तधातू आणि 7 फेरे अशा अनेक गोष्टी 7 अंकाशी निगडीत आहेत. त्यामुळे 7 पांढऱ्या घोड्यांचे चित्र हे ब्रह्मांडातील 7 शक्तींचं प्रतीक मानलं जातं. हे घोडे जर एकत्र धावताना दाखवले असतील तर ही एक यशस्वी आणि एक संध ऊर्जा दर्शवतात. हे चित्र घरात कुठे लावावं? वास्तुशास्त्रानुसार हे चित्र लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा. विशेषतः घरातील लिव्हिंग रूममध्ये जिथे सगळे कुटुंब एकत्र बसतात, म्हणजेच आपल्या घरातील हॉल, अशा ठिकाणी हे चित्र लावल्यास घरात आनंद, प्रेम आणि एकोपा वाढतो. या चित्रातून उत्साह निर्माण होतो आणि घरातील वादविवाद कमी होतात. काही लोक ऑफिसमध्ये देखील हे चित्र लावतात, कारण हे व्यवसायात गती, नफा आणि यश मिळवण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. ऑफिससाठी योग्य दिशा कोणती? तर कार्यालयात हे चित्र तुम्ही पूर्व दिशेच्या भिंतीवर लावणं सर्वात उत्तम मानलं जातं, कारण सूर्याचा उदय पूर्वेपासून होतो आणि गती, प्रकाश आणि सकारात्मकता सुरुवात पूर्व दिशेकडूनच मानली जाते. तसेच हे चित्र ऑफिसमध्ये अशा पद्धतीने लावावं की घोड्यांची दिशा कार्यालयाच्या आत येणारी वाटायला पाहिजे, म्हणजेच घोडे तुमच्याकडे धावत आहेत असं दिसलं पाहिजे. त्यामुळे ऊर्जा घरात किंवा ऑफिसमध्ये प्रवेश करते, बाहेर जात नाही.
पण या चित्रात काही गोष्टींची काळजी आपण घ्यायला पाहिजे. घोड्यांचे चेहरे नेहमी शांत, आत्मविश्वासाने भरलेले असावेत. ते आक्रमक किंवा रागाने धावत असलेले वाटू नयेत. चित्रात पांढऱ्या रंगाचे घोडे असावेत, कारण पांढरा रंग शुद्धता, शांतता आणि शुभतेचे प्रतीक मानलं जातं. तसेच घोड्यांची हालचाल एका दिशेने असावी, म्हणजे चित्र एकात्मचे प्रतीक वाटले गेले पाहिजे. जर घोडे वेगवेगळ्या दिशाने धावत जात असतील तर ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. आता प्रश्न येतो की हे चित्र कुठे लावू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चित्र बेडरूममध्ये, बाथरूमजवळ, पूजा खोलीत किंवा मुख्य दरवाजाच्या समोर लावू नये. यामुळे उलट परिणाम होऊ शकतो, कारण अशा ठिकाणी गतीची गरज नसते किंवा ते स्थैर्याचे प्रतीक असतं. पूजा खोलीत शांतता हवी असते, तर बेडरूममध्ये विश्रांती. आणि जर घोडे घराच्या बाहेर धावत असावेत असं वाटत असेल तर ती समृद्धी घराबाहेर जाते असा संकेत मिळतो. हे चित्र फक्त वास्तु उपाय म्हणून नाही, तर सकारात्मक विचारसरणी वाढवण्यासाठी एक प्रेरणादायी माध्यम म्हणूनही वापरलं जाऊ शकतं. दररोज सकाळी उठून जर तुमचं लक्ष या चित्रावर गेलं तर तुमच्यातील ऊर्जा वाढू शकते. तुम्ही उत्साही, प्रेरित आणि क्रियाशील वाटू शकतात. अर्थात हे उपाय अंधश्रद्धा नसून मानसिक शांती आणि समृद्धी यासाठी दिलेले सकारात्मक उपाय आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मेहनत करता पण यश मिळत नाही, आर्थिक स्थिती कधीच सुधारत नाही किंवा घरात कायम वाद चालू असतात, तर तुम्ही एकदा हा उपाय करून नक्की बघायला पाहिजे. शेवटी लक्षात ठेवा, हे चित्र फक्त एक सजावटीची वस्तू नाही, तर ते तुमच्या जीवनात प्रगतीची दिशा दाखवू शकतात. योग्य दिशा, योग्य जागा आणि योग्य श्रद्धा यामुळे हे साधं चित्र तुमचं भाग्यसुद्धा बदलू शकतं. नक्की हे सात घोड्यांचं, पळणाऱ्या घोड्यांचे चित्र तुमच्या घरात लावायला तुम्ही विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.